आंबेरी खाडी आहे खाली, ते चालले आहे जरा, तो नजारा एक दाखवते थोडं. दोन तीन दिवस राहुले आहेत मुंबईत जाऊ का. चला चला आपण निघाला होते बघा घाटी, आमच्या वाडीसून निघाला आंबेरी.
खाली बघ
होय काय
भाताची पिशवी
हां हयसून इला.
उतरो खाली भाताची पिशवी
हां हां हां
बाबा रे बाबा,
कसं हो घाटी बघ काय ती. हे बघा घाटी एकदम कशी.
त्याच घाटी लावला
हो खाली उतरूचा.
ना अजून घाटी पुढे त्यांचा आधी हळू चालला.
हो हळूच चालतंय. घाटीला डेंजर आहे बघा.
असं वाटतं
हे बघा ही पूर्ण अशी
उतरताना उतरू पटकन, चढताना
चढताना पुरा हालत होत.
दुपारचा.
हो तीन वाजत इले सात आठ मिनिटात.
ते
हे बघा ही घाटी उतरून खाली घरा ते बघा, आणि खाली आंबेरी खाडी जी हो पूल हा मी दाखवीन तुमका खाली गेल्यावरती. तो पूल रत्नागिरी सिंधुदुर्ग जोडता पहिलाडी पलीकडे. हे बघा ही घरी घरा वगैरे. हे बघा मस्त एकदम वातावरण, थंड हवा सुटली हा. हे बघा नजारा कसो हा. हळू ये हळू ये. नाही हे मंदिर नाही, पुढे ह्या साईडला कुठेतरी मंदिर आहे. बघा दगड बघ केवढे मोठे मोठे ते बघा. घाटी उतरताना
सवय
चवय
पाणी वरती आहे बघ ना.
वय भरती आहे ना, हळू ये. हे बघा वाडी काय काय खाली आहेत, मुंबईत असतात सगळे, मोजकेच भेटतील. हे बघा आंबेरी खालची वाडी, पाण्याची विहीर आहे.
थांब जाऊया. हे बघ हैसून नेला होता आम्ही गणपती यांचं. ते कडू काकत ना हय बोट लागली ती, हैसून गणपती नेला वाजवत. आम्ही गणपती पोचवला येतो आम्ही. हे गणपती वगैरे ह्याला ना आरती वगैरे करणार, होळी लागणार त्याची. जसं आम्ही सगळं विसर्जन मत्ती त्या त्या साईडला मध्ये तीन राऊंड मारणार, तर मग ती विसर्जन करणार असं. बघा काय बघा मासेमारी काय चालू आहे. कातळी म्हणतात या पलीकडे कातळी, हे रत्नागिरी पडतं या साईडला. आणि हे नजारा बघा, हे रत्नागिरी, हे सिंधुदुर्ग. हा विहीर आपले. हे बघा. हे कपडे धुका हे पात्री लावलेले आहेत. हे नजारा बघा किती भारी आहे. ही विहीर, हा मग हे नजारा.
आता किती लोकांचं आता
हा
रवी ते कालव विकतात ते त्यांचं
कालवा, हा हा आम्ही हय येतो कालवा घेऊ आमच्या वाडीसून.
पाणी सुकता आता बघा, भांग बघा खाली जाते पाणी तेवढाच आहे बघा.
हम्म वय
फुलं बघा बेंबीन फुलले
खयची ती
ना
आंबेरीवाडी. मस्त.
घर कोणाचं कळत नाही.
जरा काम हा सरपंचाकडे म्हणून आम्ही चालला आंबेरीवाडी. किती भारी नजारा ना. हो तेव्हा इथून आम्ही इला होते घाटी उतरून.
आता आपण चुकलो आम्ही घाटी तेव्हाच ते ही लास्टची घाटी आता तकडनं जाऊ त्या घाटी.
हम्म
हा बघा, हा खिडकी कशी झाली.
होय हां हां थांबा, मस्त वारं सुटलं नाही?
हम्म.
हे आपण घर मस्त.
हो.
हां, हे तुमका सांगत होतं ना तो बघा पूल त्या साईडला, ह्या साईडला रत्नागिरी, आपल्या ह्या साईडला सिंधुदुर्ग, ह्यो पूल जोडतात. पुढे दाखवते मी तुमका. चला, होडी लागतात ना माहिती आहे जायचा.
सगळ्यांची सगळ्यांची
हा जेट्टी आहे का? हे बोटी लागतात हे बघा, इथून जातात मासे मारी करू का. आंबेरीवाडी. हे बघा ह्यो पूल तो सरपंचाचा काय हा घर?
तुमच्याच घरात ना?
हां, त्यांच्याच घरी ह्या की
तुमच्याच घरात. हम्म.
सरपंचाच्या घरी येईल आम्ही आता. चला मंडळी, चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा मंडळी. चला बाय बाय.